आता आपण फिश घेतलेली आहे, बांगडा, मांदेली आणि सुरमई घेतलेली आहे. हा, मोठा मोठा सुरमई आहे तिकडे. कशी आहे मांदेली, कशी म्हणतो? आपण आता मांदेली घेतलेली आहे, शंभर रुपये वाटा. ही समोर जी दिसते ना मांदेली, हे आपण शंभर रुपये वाटा घेतलेला आहे मित्रांनो. हे बघा, शंभर रुपयामध्ये एवढी मांदेली घेतलेली आहे. एकच वाटा घेतलाय आणि वरून टाकलं ते.
ये कर रे कितना बाबू?
ये बहुत छोटा है, उधर आगे चला.
दो सौ में ही क्या?
ओला झिंगा, मांदेली इथं, ही राणी मच्छी आणि ही सुरमई बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी रात्री मुंबईला आलो तर बोललो काय करू, तर चला मित्रांनो आता आपण जाऊया मालाड फिश मार्केटला. दाखवतो तुम्हाला तिथे. शॉर्टकट व्हिडिओ बनवणार एकदम, जास्त तिथं काय भाव वगैरे करणार नाही फिश मार्केटला जाऊन. पण आपल्याला बांगडा घ्या, बांगडा फिश घ्यायचा आहे, मांदेली घ्यायची आहे आणि बोंबील आणि बाकीचे काटेरी मासे घ्यायचे. तर बघूया मित्रांनो आपल्याला हे सगळं भेटतं का नाही भेटतं. चला मित्रांनो जाऊया मालाड फिश मार्केटला.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत मच्छी मार्केटला, मालाडच्या मच्छी मार्केटला आता आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तर इथं बघूया काय काय मिळतंय ते आपल्याला फिशमध्ये. बोंबील आहे या ठिकाणी
पन्नासला वाटा देव,
पन्नासला वाटा. ही कोळंबी कशी आहे?
शंभरचा वाटा आहे. तिन्ही वाटे अडीचशेला देव. मोठी कोलंबी आहे.
बांगडे कसे आहे? छोटे आहेत का बांगडे? कोळंबी कशा वा?
शंभरला वाटा, शंभरला, शंभरला, शंभरला एकदम ताजी बघ, बिना बर्फाचे आहे एकदम.
शंभरला वाटा आहे का? बरं,
ए भाऊ,
हा बांगडा मोठा आहे हो.
मोठा बांगडे मोठा गिरायक ते टाइम आहे ना, थांब जरा.
तर मित्रांनो आता बांगडे घेतात आपण दोन वाटे इथं. वाटे पूर्ण कोळंबी. हलवा केवढ्याला आहे ताई?
आयना नाही बसून देवाचा. मग जा जायला बस, जा जा त्या बाजूला बस.
तरी बांगडे तिथं बर्फानी फुल भरलेली आहे. हा जो मार्केट आहे तो स्टेशनच्या बाजूलाच आहे, मालाड स्टेशनच्या बाजूला.
नको घालू भाई, एवढीच दे.
आणि अशा पद्धतीने इथं माल लागला जातो. हा दोनशे रुपये वाटा आहे बांगड्याचा.
आपल्याला काय घ्यायचं होतं?
ही कोणती फिश आहे? ही ही कोणती फिश आहे?
मी पण घरी चाल. काय देणार बोला, दोन्ही वाट्याचे बोला.
सगळे धंदेवाले आता त्यांना घरी जायचं आहे. शंभरला वाटा आहे. खूप बारीक आहे ना, पण जाड पाहिजे जरा आपल्याला.
दादा बोंबील नाही बघून घे लागला तुम्ही, खोटं नाही बोलत.
बघतो बघतो.
दीडशेला दोन. हो दादा, दीडशेला दोन.
हे दीडशेला दोन आहेत.
सुरमई मोठी मोठी एकदम. आणि ही बघा कोळंबी कशी जाड एकदम. आणि इकडे असे वाटे लागलेले आहेत बांगड्याचे. हे शिंपले आहेत.
किधर?
कशी मांदेली कशी म्हणतो?
शंभर रुपये वाटतं. ठीक आहे. ए, ले. पकडा दाजी, हे पकडा.
तर आपण आता मांदेली घेतलेली आहे, शंभर रुपये वाटा. ही समोर जी दिसते ना मांदेली, हे आपण शंभर रुपये वाटा घेतलेला आहे मित्रांनो. हे बघा शंभर रुपयामध्ये एवढी मांदेली घेतलेली आहे. आता एकच वाटा घेतलाय आणि वरून टाकलं त्यांनी. आता आपण फिश घेतलेली आहे, बांगडा, मांदेली आणि सुरमई घेतलेली आहे. मोठा मोठा सुरमई आहेत एकदम. आहे शंभर मोठे, नको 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 छोटे. बघा सगळे आपल्याला पाहिजे मांदेली, मांदेली नाही आपल्याला बोवले बोंबील पाहिजे, तर बोंबील कुठं दिसतच नाही मित्रांनो. ही पण मच्छी खूप खायला चांगली आहे, राणी मच्छी.
छोटे आहेत.
ते खूप छोटे आहेत का? तर मित्रांनो आपल्या पाठीमागं बघा पूर्ण मार्केट आहे, फिश मार्केट पूर्ण. या साईडला पण पाठीमागं पूर्ण बाजार भरलेला आहे. सुरमई.
मस्त एक नंबर आहे. काय देणार?
किती बोललो तो?
तीनशे. अडीचशे द्या घ्या.
पिशवी ना आता.
चार सौ इसका क्या नहीं देता मैं, अभी दिखाया नहीं, आठ सौ बोला बोल के चार।
हे बघा ओला झिंगा,
इकडे
ओला झिंगा बघा कसा मस्त आहे.
नाही मिळत बोंबील, नाही मिळाले ना.
नंदा कैशी तू बसलीस
ओला झिंगा कसा आहे काय?
हा कसा बोंबील वाटा
कसा वाटा आहे? शंभरला वाटा आहे ओला झिंगा.
वाटा नाही ते कसा?
गाय ती काय गेली?
हा.
त्याला आपण हा ओला झिंगा,
पकडा एक मिनिट. हा ते मला दिसलं, ते आता काय बोलणार आपण, घेऊन यायची नाही.
ओला झिंगा, मांदेली इथं, ही राणी मच्छी आणि ही सुरमई बघा, सब छोटा छोटा आहे.
बाबू
ये बहुत छोटा है, उधर आगे चला.
दो सौ नहीं क्या? ढाई सौ भी नहीं दे रे.
आपण आता अडीचशेला मागितला वाटा आता हा.
ही कोयरी चांगली असते खायला, ती तलावाची मजा नाही, ही चांगली आहे खायला.
हा
ये कैसा वाटा?
आता आपण ही कोळंबी घेतलेली आहे, ही खायला जरा चांगली चवदार असते मित्रांनो. ही अडीचशेला एक वाटा घेतला आपण हा.
वो हाथ नहीं लगाते, हम लोग खुद नहीं खाने को लेते हैं।
माझ्यासोबत माझे लहाने मेवणे आहेत, साले साले बायकोचा भाऊ आहे माझा, दीपक बनसोडे. माझ्यासोबत माझे साले आहेत दीपक बनसोडे, हे आज मला घेऊन आले इथं मालाड फिश मार्केटला. तर त्यानिमित्त बोला तुम्हाला माझ्या सबस्क्रायबरला हा व्हिडिओ दाखवतो जरा मार्केट कसं काय आहे ते. ले ते मोठा मोठा ले.
बघा आपल्या इकडं गावाकडे याला बागडा म्हणतात. इथं मासे खायला बसलाय हा बागडा इथं. नाही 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 घेतो. आपण काय म- जास्त भाव करत नाही इथं. हलवा केवढ्याला आहे ताई? हलवा सोळाशेला आहे.
सोळाशेला आहे, कमी करते. दोन हजार नाही बोलले.
हलवा बघा सोळाशेला आहे. मोठा मोठा मासे. आपण जास्त काय भाव करत नाही, कारण आपल्याला थोडी मच्छी घ्यायची ना, आपण भाव करू नका, त्यांचं मन दुखवायचं नाही जास्त. त्याच्यामुळे आपण आपल्याला घ्यायचे असेल तर भाव करायचा. बघा मोठा मोठाले पापलेट आहे तिथे. काटेरी फिश घेतलेली मोठी सुरमईसारखी, हिला आता कटिंग करून घेऊया आपण. बघा या मावशीकडे दिलेली आहे आपण, तर हिच्याकडून चांगल्यापैकी कटिंग करून घेऊ आता आपण. बघा हिने आता हातात घेतली आणि हिच्याकडून आपण आता काटेरी कटिंग करून घेणार आहे.
मावशी सगळी घाण काढून टाका. हे बाईक इथे ठेवा ना काकी, इथे ठेवा ना, कशाला वजन.
हां हां
इंस्टामध्ये टाकायचं का? आज आम्ही मावरा घेतलंय.
वा, यांना नाश्ता करायला पण वेळ नसतो, एवढं काम असतं त्यांना. यांची कटिंग करायची पद्धत वेगळी असते, हे आपल्याला जमत नाही कटिंग करायचं कसं काय ते.
त्याला प्रोफेशन हवंय.
हां, प्रोफेशनल कटिंग आहे यांची पूर्ण माशाची. आता आपली काटेरी माशाची कटिंग करून घेतलेली आहे. चला आता घराकडे निघू आता आपण. फिश वगैरे घेऊन झालेली आहे आणि आता आपण चला निघूया घराकडे आणि बघूया घरी कुठली कुठली मच्छी आणली ती आपण.